नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत कुरडयांची भाजी. तर इथे बघा आपण 3 कुरडया घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याकडे जर कसं बनवतो तेव्हा तुकडे वगैरे याचे निघतातच किंवा आपण ठेवूनसुद्धा त्याचे असे तुकडे होत राहतात. तर अशा प्रकारे आपण साधारण हे 3 कुरडयांचे अशा प्रकारे हे घेतलेले आहे तुटलेल्या कुरडया. तर आता हे आपण आधी भिजत घालणार आहोत. एक 10 मिनटासाठी फक्त भिजत घालायचे आपल्याला. तुकडे काही तसंच भिजल्यावर सुद्धा आपण ते हाताने तोडू शकतो. तर अशा प्रकारे आपण तोडून घेतलेले आहे. आता 10 मिनटासाठी भिजत घालणार आहोत आपण ह्या कुरडया. तर आपण कुरडयाच्या भाजीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघू. तर इथे एक जाड मिरची मी कापून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, तिखट, हळद आणि हे जिरं मोहरी आपल्याला लागणार आहे, तेल आणि मीठ. तर इथे आपण तेल घालू कढईमध्ये. तर इथे जिरं मोहरी घालू, लसूण, मिरची, कांदा घालू आपण आणि आता कढीपत्ता घालू, हळद घालू आपण कांद्यात. तर इथे मीठ घालू आपण. इथे कांदा झालेला आहे, तिखट घालू आपण आता आणि अगदी थोडासा गरम मसाला म्हणजे चिमूटभर आणि अर्धा चमचाच तिखट घातलेला आहे आपण. तर आता आपल्या कुरडया त्या आपण निथळून घेतलेल्या आहे, त्या घालू आपण आता अशा प्रकारे. आता एक वाफ काढून घेऊ फक्त आपण. इथे आता गॅस बंद करू आपण. भाजी झालेली आहे आपली कुरडयांची. आणि आता ही कुरडयांची भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालू. तरी अशा प्रकारे कुरडईची भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा काही भाजी नसली तर पटकन आपण ही कुरडयांची भाजी करू शकतो किंवा तुम्हाला नाश्त्याला उपम्या जसा करतो आपण तसं उपम्यासारखं तुम्ही नाश्त्याला हे करू शकतात कुरडयांची भाजी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.